नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. Remingtonमराठीची सध्या आपण सिरीज पाहत आहोत आणि या सिरीजमधला आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आहे व्हिडिओ नंबर चार किंवा व्हिडिओ नंबर चौथा आणि लेसन नंबर चार असं तुम्ही म्हणू शकता. ओके, तर यामध्ये जे आहे लेसन नंबर चारमध्ये आपण ही जी वरची जी टॉप रो आहे ती आपण पाहणार आहोत, पूर्ण नाही, जे काही ठराविक जे काही अक्षरं आहेत ती पाहणार आहोत. ओके, मागच्या तीन व्हिडिओमध्ये आपण ही मिडल रो जी आहे, आपली होम रो जी आहे ती आपण पूर्ण पाहिलेली आहे. आता येणाऱ्या अजून तीन व्हिडिओमध्ये आपण ही टॉप रो पाहणार आहे आणि ह्या बॉटम रोवर आपले दोनच व्हिडिओ होणार आहेत. ओके, आणि मग त्याच्यानंतर आपण शिफ्ट दाबून जे काही अक्षरं येतात ते आपण ते सुरुवात करणार आहोत. ओके, तर मग तुम्हाला तुमचा हात कसा ठेवायचा आहे, एस डी एफ जी, त्यानंतर single inverted comma, semicolon, L K आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने स्पेस. ओके, आणि मग आता आपल्याला जे काही आहे ते आपल्याला असं इकडे जायचं आहे. ओके, आपण स्लो स्लो जाणार आहोत, काहीही घाई करणार नाही आहोत. ओके, लक्षात असू द्या, कुठेही टाईप करत असणार तरी सुद्धा तुमची जी बोटं जी आहेत ती कुठे हवी आहेत तुम्हाला, होम रोवरच. ओके, त्याच्याशिवाय नाहीतर मग आपलं काम व्यवस्थित होणार नाही किंवा स्पीड आपला व्यवस्थित कव्हर होणार नाहीये. ओके, मग आज आपण काय करणार आहोत तर डब्ल्यू कुठे बोटं ठेवायची आहेत ती, म्हणजे कुठून कुठले अक्षर आपण आज टाईप करणार आहोत. डब्ल्यू, त्यानंतर ई, आर आणि टी, आणि इकडनं एक अक्षर मी सोडलेला आहे क्यू, आणि इकडनं जो आहे तो काय करायचा आहे आपल्याला, हा जो कर्ली ब्रेसेस दिसतो की नाही तो तिथून सुरुवात करायची आहे, कर्ली ब्रेसेस आणि एक ब्रॅकेट आहे ते, मग त्या ब्रॅकेटच्या तिथून त्यानंतर पी, नंतर ओ आणि आय आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने स्पेस. ओके, तर मग स्टार्ट करूया. डब्ल्यूवर काय येतं मी पहिले दाखवून देते. डब्ल्यूवर काय येतं तर दुसरा उकार येतो, मग मी स्पेस दिला. नंतर ई वर काय येतं तर म येतो, मग मी स्पेस दिला. त्यानंतर आर वर काय येतं तर त येतो, मी स्पेस दिला. आणि टी वर काय येतं तर ज आणि मग मी स्पेस दिला. ओके, आता इकडनं इथे ब्रॅकेटवर काय येतं तुमचं ख, स्पेस दिला. पी वर काय येतं तुमचं च, स्पेस दिला. ओ वर काय येतं तुमचं व, स्पेस दिला. आणि आय वर काय येतं तर प, आणि मग मी स्पेस दिला. ओके, आता व्यवस्थित टाईप करूया. पहिल्यांदा दुसरा उकार स्पेस म स्पेस त स्पेस ज स्पेस. आता इकडनं ख स्पेस च स्पेस व स्पेस प स्पेस. ओके, कळलं तुम्हाला? आता हे इथून मी टाईप केलेलं आहे, इकडनं टाईप करायचं असेल तर कसं करणार, इथे आपण अक्षर मिडल रोवर सॉरी मिडल रोवर तुमची बोटं ठेवून द्यायची आहेत आणि मग टाईप करताना एक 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 बोट फक्त उचलायचं आहे अशा पद्धतीने. ओके, हे असं जे दिसतंय की नाही, हे अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचंय, बोट जे आहे ते उचलायचे. कसं तर मग मी दाखवते. हे शिफ्ट सॉरी एंटर दाबून मी खाली आलेले आहे. डब्ल्यूवर जायचं आहे तर मग दुसरा उकार स्पेस म स्पेस नंतर त स्पेस आणि नंतर ज स्पेस. सोपा आहे, फक्त प्रॅक्टिसने होईल ते. नंतर ख स्पेस, त्यानंतर च स्पेस व स्पेस प स्पेस. पाहिलं, मी बिलकुल इथून मिडल रोवरून माझी बोटं उचललेली नाही आहेत, जेवढं गरज आहे तेवढीच बोटं फक्त हलवलेली आहे. ओके, पुन्हा आपल्या जे प्रॅक्टिससाठी जे काही शब्द अक्षर वगैरे जे काही लागतात ते हा तो लेसन आहे जो मी लेसन इथे टाईप करून दिलेला आहे. त्याच्यावर येणारे जे काही शब्द आहेत, त्याच्यापासून बनणारे जे काही शब्द आहेत ते शब्द आणि प्लस वाक्यही इथे दिलेली आहेत जी तुम्ही प्रॅक्टिस करून घ्या. पुन्हा सांगेल, हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ठेवलेले आहेत, तिथून तुम्ही काय करा, डाउनलोड करून घ्या आणि तुमची जी काही प्रॅक्टिस आहे त्या प्रॅक्टिसला सुरुवात करा. जास्तीत जास्त वेळ जेवढी प्रॅक्टिस करता येईल तेवढी करा, म्हणजे टाळू नका, नाहीतर मग जे आपल्याला साध्य करायचं आहे ते आपल्याला साध्य करता येणार नाहीये. आणि व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा सांगेल, जर तुमचे काही सजेशन्स असतील किंवा तुमच्या काही कमेंट असतील किंवा तुम्हाला टाईप करताना काही प्रॉब्लेम वगैरे येत असेल, तुमच्याकडे font नसेल, I S M कसा इन्स्टॉल करायचा किंवा टायपिंग रिलेटेड काहीही तुमच्या शंका असतील मला विचारा, तुमच्या कमेंटला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.